हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी आता सध्या पुण्यामध्ये आलेले आहे, म्हणजे आजच आले पुण्याला. आणि पुण्याला आले खरं, पण माहेरी न जाता मी कोठे थांबले हे सुद्धा तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आणि आता भाग्यश्री आणि भाऊजी आम्हाला देवदर्शनासाठी घेऊन आलेत, तर कोणत्या देवाच्या दर्शनासाठी आम्ही सध्या इथे आलो आहे हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये पाहिलंच तुम्ही. ब्लॉग खरंच खूप छान आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या हॉस्पिटलला जायचं आहे आणि जर का वेळ भेटला तर मग माहेरी पण जाणार आहे.
गर्दी नाही वाटत एवढी आहे का नाही?
काय गर्दी म्हणतो
नाही ना?
एकदम पोल्युटेड झाले आहे ना, प्रदूषण म्हणलं किती झाले ते.
आज लय दमल्यासारखं झालं बाय.
ए, तुझा ना तुझ्या माऊली एक हार घ्या. घ्या देवाला तुळशी फुल हार घ्या माऊली. त्या एक हार घ्या.
काय झालं?
दगडांचा गॅप
होय, जुन्यातलं सगळं.
पाय घसरते, बुड घसरते.
घसरते
अहो.
तुला काय काय झालं?
ग्रंथ भंडार
भंडार आहे सगळे
आहे का नाही? मला जरा पंढरपूर आल्या असला की ना.
इथं देवाच्या नगरीत आल्यानंतर ना मला एकदम अशी पंढरपूरमधलीच आठवण झाली, पंढरपूरला आल्यासारखं वाटत होतं.
चला फुलं घ्यायला लागलोय देवाला आता.
घ्यायचं का प्रसादी?
ना नाही घेतली की फुलं, बस घ्या.
ठीक आहे.
हा.
किती झाले? आताच पैसे दे.
बघा कधी द्यायचे विचारा, आल्यावर भरते. चला.
आता सध्या आम्ही आळंदीमध्ये आहोत. आळंदीला आलोय. श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर. कितीतरी वर्षानंतर आज आळंदीमध्ये आले मी, कारण लग्नाच्या अगोदर मी आळंदीला आले होते. जवळपास बारा तेरा वर्ष झालेत मला इथं येऊन. बरेच दिवस झालं माझ्या मनात होतं की आळंदीला यायचं आहे आणि तो योग आज जुळून आलाय. नेहमीच आमची धावपळ असते, असं निवांत कधीच राहायला भेटत नाही. जरी मी पुण्याला आले तरीसुद्धा, त्यामुळे इथं येऊन पण मला दर्शनाला यायला भेटत नव्हतं.
हा.
हा, एकनाथ महाराज.
वा बाप.
हे आहे काय दर्शन?
देवदर्शनासाठी आतमध्ये निघालोय. सायंकाळची वेळ असल्यामुळे एवढी फारशी काही गर्दी नव्हती. गर्दी कमी असल्यामुळे दर्शन पण एकदम निवांत असं झालं, नाहीतर घाई गडबडीत व्यवस्थित दर्शन पण होत नाही.
हो का?
ध्यान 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 मेडिटेशन.
कोणता कोणता दरवाजा? दर्शन झालं पण आतमध्ये काय अलाउड नाही शूटिंगला, त्यामुळे आम्ही काय शूटिंग वगैरे घेतलेलं नाही. सगळे नियम पाळावे लागतात, आहे का नाही? नाही अलाउड. हा, तिथं लिहिलं पण होतं ना की कॅमेऱ्याला अलाउड नाही म्हणून, म्हणून बंदच ठेवलं होतं शूटिंग आम्ही.
इकडे या ना, जायचं आपल्याला आतमध्ये.
ह्या वृक्षात जीव आहे का?
फोटो काढायचा या.
कुणाल, त्याला वाजवायला टेक्निक पाहिजे. घेऊन काय करणार आहे? तुला वाजवायला तर आलं पाहिजे तो.
मग काय तर.
चला, डुप्लिकेट आहे.
आहे ना?
स्तंभ आहे, विजय स्तंभ आहे तो माझे.
हा ना,
हा.
ती लाईट मुळे दिसत नाही व्यवस्थित हो.
लाईट आहे.
ए चला ईश्वर, ह्याला काय शंकाचा नाद लागलाय पोराला.
घे तळ्यात मळ्यात घे की शेंगदाणे.
तळलेला नसतेत नाही, भाजलेला असतात ना.
काय नको सांग.
हे बाई, बॉबी घे.
कितीला आहे?
झालाय.
<laughs>
चले काय कुणाला कुठे? ए अरे ते डुप्लिकेट आहे, नको ते, तुला पाहिजे मी आणतो, चल.
मी बसू का तोपर्यंत दोन मिनिट?
बस.
बसा बसा बसा, घ्या बसून घ्या, निवांत बसून घ्या.
<laughs>
पाय दुखतात माझ्या. मला लय आवडत.
खाऊ दे भाऊजी, खावा दे का तो डॅडीला दे.
आवडतं का मला? नाही आवडत आहे.
विठ्ठला, नाक चेंबलं खाली. आता नाही जेवणार.
दिसतोय गंध बघ. बघ ईश्वर ग.
रामकृष्ण हरी.
काय झालं? नाही लावला की.
तुमचं युट्यूबला जातंय शूटिंग आता.
आता ऐका. हो, हा हो, आता माऊली
आय.
आणि मी माझी अपेक्षा काय, त्यांनी मला दोन रुपये नाही तर पाच रुपये जरी दिले असते तरी बी लय खुश झाला असतो मी.
हा, तरी खुश झाला. होय की, होय की, होय की.
हम्म, हम्म, हम्म.
माझी ही इच्छा होती, तर त्यांनी मला वीस रुपये दिले.
दिले, होय की, होय की, होय की.
बघा, म्हणजे तुम्ही अपेक्षा ठेवली नव्हती बघा,
हा, नव्हती. हा, अहो गंधाला किती समजा एक रुपया दिला, दोन रुपये दिले तर बस.
मन समाधान. पण तो तुमच्या मनाचा मोठेपणा झाला हो.
आणि एक एक रुपया जरी प्रत्येकाने दिला तर ताई इथं ह्या घाटावर मी दिवसभरात पाचशे रुपये कमवतो.
हा हम्म. बघा, ते मन मन मोकळं असल्यामुळं देव परमेश्वर देतोय तुम्हाला.
किती कमवतो? आणि मला कुणी जरी समजा माऊली आता माझ्याकडे पैसे सुट्टे नाहीयेत, काय सुट्टे नाहीयेत, किंवा तुमची ऑनलाईन आहे का, फोन पे गुगल
<laughs>
होय होय, लोक म्हणतात.
पे आहे का, नाही येत नाही. माऊली तुम्ही फक्त माझी इच्छा काय आहे, माऊली तुम्ही गंध लावून
हा चला, आम्हाला वेळ होतोय, येऊ का मग?
चला येऊ का माऊली? या मग
या कधी खरसुंडीला आला मग.
या. हो हो चालतंय.
आहे ना, पोल्युशन लय आहे.
हम्म, आहे का नाही? हा, चला घरी निघालोय आता आम्ही. छान दर्शन पण झालं, थोडीशी गर्दी होती, जास्त नव्हती, पण दर्शन व्यवस्थित झालंय का नाही?
एक नंबर दर्शन झालं.
नंबर दर्शन झालं. फोटो काढायचे का? जरा दोघांचं काढा.
काढा दोघांचा फोटो.
अगं त्या- अरे त्याच्यावर बसले दोन्ही पाय सोडून आणि ती भिंत ऑटोमॅटिक चालत होती.
हा, चांगदेव महाराजांना भेटायला. हम्म. चांगदेव महाराज जे सिंहासना होते, त्यामुळे माऊली भिंती बसली होते, ते तसंच भिंती. चांगदेव महाराज सिंहासना होते ना, त्याच्यामुळे माऊली माऊलींनी भिंती केलेली.
हा भिंतीत भिंत चालवली आहे का नाही?
हा भिंती.
कुठनं ते कुठपर्यंत
बघ <laughs> तो म्हणतोय कुठनं ते कुठपर्यंत.
अंतर नाही बाळा मला सांगता येणार.
हा होय की, अंतर सांगता येणार नाही रे, पण तेव्हा त्या काळी बघ इथं लिहिलं हे बघ, बघ वाच, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. वरती फोटो पण आहे, पण व्यवस्थित येईना. चला दर्शन झालं भिंतीचं पण.
देवदर्शन झाल्यानंतर जेवण केलं आणि आता घरी निघालो आहे आम्ही. आणि आता ब्लॉग मी थोड्या वेळानंतरच कंटिन्यू करते, म्हणजे भाग्यश्रीच्या घरी गेल्यानंतर तिथून मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
दर्शन चांगलं झालंय ना.
दर्शन करून आलो ते माऊलींचं. काय शूटिंग करते?
चला थोडं घ्यायचं. पड जरा पड आला बाय. हो थोडा वेळ पडते बाय, पाठ दुखायला लागले माझे. आण रे बाळाला, ऐश्वर बाळाला. अ पिल्लू पिल्लू ए पिल्लू अरे काय रे बाबड्या, इकडे इकडे ये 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 ये.
वी
अय्यो यो यो बाय यो बाय यो बाय यो बाय. कसं हलतंय हलतंय किती बघ, लय हलतंय.
लय मस्त आहे. हात किती बारका आहे बघ की त्याचे.
ओ बर नाही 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 काय नाही पिल्या. भैयाकडे जायचं तुला, भैयाकडे जायचं, भैया शूटिंग घेतोय, भैयाकडे जायचंय तुला.
दे इकडं माझ्याकडं. कर की तू आता.
चिकू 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 करू तुला,
मम्मी.
भैया शूटिंग करतोय.
काका.
काय रे?
<laughs> त्याला जायचंय त्याच्याकडं लगेच.
ते दादाकडे वय. बर बर, जा जा जा.
खाली पडल मम्मी.
नाही नाही पकडले.
हे जे छान गोंडस बाळ दिसतंय हे भाग्यश्रीच्या जावेचा बाळ आहे, म्हणजे तिच्या जावेचा मुलगा आहे हा.
आता दोन तीन दिवस इथं आहे तोपर्यंत तुम्हाला इथले ब्लॉग पाहायला भेटतील, कारण आत्ताच भाग्यश्रीच्या सासूबाई म्हणत होत्या की तुम्हाला काय लगेच आम्ही जाऊन देणार नाही, त्यामुळे इथं दोन तीन दिवस तरी थांबावं लागणार आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आत्ताचा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.